अहो उठा की, अहो काय काम धंदा बघा की.
आता काय उठून करायचं, बसलोय कसं आपलं देवा देवा, आज काय काम ते नाही.
हा? हा. काम पिन नाही, पैसे पण नाही तर.
पैसा मोकळा झालो आता, पैसे कुठला आणायचा आता, पैसाच नाही असं झाले कंडिशन.
मग तीच म्हणती हा, तुम्हाला भावाचं पैसे घ्यायचं कळत नाही का भावाकडून?
त्याला रोज मागतोय की.
नाही, भावाचंच पैसे फेडत बसा तुम्ही आता.
त्याला आता काय ते नशिबाला आलंय आपल्या.
नरड्याव सुरी येऊस तर बसायचं हो.
कुठे गेलाय सकाळ धरणं तोंड सुद्धा दाखव ना. काल म्हणला तर रात्री पाहिजे तो, रातच्यान त्यानं तोंड दाखवलं नाही या.
रात्री म्हणला होता आणि सकाळी म्हणला होता.
अजिबात तोंड त्यानं दाखवलं नाही या. पैसा आहे कसं तोंड त्याला दाखवू वाटलं, गुळमाड बोल नुसता.
अहो पण आपण हटकल्याशिवाय देणार आहे ती काय ती?
ये नको आला आता इकडून कोणी कोण आला.
हा.
दूध घालतोय तेवढे किटले गच भरून. आई ती दूध घालायला काय आहे मसर, सगळी मसर घेतली तिचं. आणलं का पैसे?
पैसेच नाही तर कुठलं तुला द्यायचं रे?
लगा माणसाला मी कर्ज फेडत बसू का मग तुझी?
अरे तुला माहित नाही का नेकलेस घेतलाय?
काय लेखले मग माहेर घेतला माझ्या.
मग मग आता 8-15 दूध घातल्याशिवाय पैसे कुठे येणार लगेच रे?
आणि इतकी दूध घालतो त्याचं 40-40 हजार पगार निघतोय की.
हा मग सगळे तुलाच पैसे द्यायचे का?
अरे मला तुझं नको, माझं माझं पैसे दे मला.
अरे देतो का मग? मी का गाव सोडून पळून चाललोय का?
काय सांगतोय लगा?
हा लगेच पैसे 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 लावले तुम्ही लगा. म्हणजे माझ्या बायकोला दागिने घेतले तुला बघवण झाला.
अरे बघवायचा विषय ना, माझं कर्ज तो फेडायचं तर ठेवलंय
मग फेडतो म्हणलं की टप्प्या टप्प्यान.
टप्प्या टप्प्याने बी.
मग उगाच माझं डोकं खात बसतंय. आधीच तुझ्या काय करायचं, माझ्या वासाला दूध कमी आला.
माझ्या कार कमी आलं का?
मग काय लिटरनं दूध आज कमी पडलं.
ते मला काय सांगू नको, मला पैसे दे लगा, मी खायला आलोय, पैसे दे रे, येड्यागत करू नको आम्हाला का.
हा
तुला किती समजावून सांगायचं लगा.
पैसेच पाहिजेत ना?
मग कुठं का
सर माहिती सांगा मग सांगोलला दे गट फोडून टाकू
गट नाही,
तवा कसं पैसा
आणि
मला पैसे पैसे दे रे लगा तू.
आहे तर गट फोडायचं म्हणलं का पैसा आहे तर? हा.
मग तुला बँकेत कर्ज काढतो देतो तुला.
अरे तू मला पैसा आधी दे रे, तुझ्यावर मला विश्वास नाही आता.
विश्वास नाही? चल तुला एकर लिहून देतो मी. चल मग
नाही नाही, जमीन बिमीन नको तसली गाण्यातली, मला तुझं काय नको, मला पैसे दे.
आम्हाला लोकांचं नका, आमचं आहे तीच द्या आम्हाला.
नाही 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 नाही, म्हणजे तुम्हाला नुसतं तंटा करायचा आहे.
नाही नाही, मला माझं पैसे दे, मला काय म्या कष्टातलं पैसे घातले तर.
बर चार आज शनिवार आहे, सुट्टी आहे शनिवार रविवार, सोमवार देतो, सोमवार देतो काय
आणि जर नाही सोमवार पैसे दिले तर,
हा, सोमवारचा वायदा आता लक्षात ठेवा.
सोमवारी 100% तुला पैसे देणार, 100% देणार.
जर जर सोमवार नाही पैसे दिले तर, जर नाही दिलं पुढचं सांग.
जर नाही दिना तर तुला माझी एकर खरेदी करून देतो पैसे.
अरे मला तुझ्या
खरेदी नाही, हा या
हा
आम्हाला तुझ्या जमिनीच नको आहे, तुझ्या जमिनीत नको, मी तुला घरातलं बाहेर काढणार, चालतंय का?
घरातनं बाहेर काढायचं, हा या घरातनं बाहेर काढायचं. सोमवारी पैसे देणार तर
ए तू घरातलं कोण काढणार बाहेर मला?
कोण काढणार म्हणजे?
मी कष्ट केलंय, त्या रक्ताचं पाणी केलंय, हाडाचं पाणी केलंय, तिथं का फुकट आलंय का रे?
होय का आम्ही काय झोपा काढले ते काय? हा तर हाडाचं पाणी केलं न- नुसतं मोठं बोलणं सोपं आहे या.
हा आणि अजून 7-12 माझ्या नावावर आहे, तुमचं काय रे?
घेतलं का?
करती करण वरण शिरजोर.
कळत नाही का लगेच सारखा पैसं पैसं आणि पैसं. अरे तुला काय वाटतं मीच लय पैशाचा मालक झालो का?
नाही ना, तुला बुडवायचं म्हणून सांगी माझं
हा ए
कष्टाचं पचणार नाही त्यांना पण आपलं.
माझं बुड माझं माझं बुडवाय नाही.
दुसऱ्याचं पैसे बुडवून माणूस मोठा होत नाही.
मग अरे एवढं कळतंय तुला सोनं घ्यायला पैसा आहे तर मग दे की माझं माझं पैसे.
ए मग थांब की सोमवार म्हणून थांब.
अहो तुम्ही जावा की सांगोल्याला बघायला की पैसे देतो म्हणते ती, तवा पैसा आहे त्यांच्याकडं.
अगं पण ते मी कर्ज काढून घ्यायला देणार आहे. मग
कर्ज काढून देत आहे.
मला 1 लाख रुपये दे.
कर्ज काढून देणार आहे माझ्या नावावर. सोमवारी तुला पैसे एंड करून टाकतो. का बे सोमवारी
सोमवार जर नाही पैसे दे ना तुला तुला घरातच बाहेर काढणार मी. दुसरं मला जमीन नको.
ए घरातनं भाषा बाहेर काढायची, बोलायची नाही.
काय आहे?
तुला सोमवारी पैसे मिळाले मतलब, सोमवारी तुला पैसे मिळाले मतलब.
मी काढणार, मी सोमवारी काढणार, मी काढणार. तू पैसे पैसे नाही दिला मी काढणार.
हा
तू पैसे नाही दिला मी काढणार.
तुझा बाप आला तरी इथे कोण काढू शकत नाही, एवढं सोपं आहे.
बर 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 बघ बर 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 बघ बघत राहा नुसता तू तू बघत राहा. सोमवारी तुला जाऊ तू कसा आहे माझा इसका. तुला तर सोमवारपर्यंत वायदा दिला या लोकांच बुडवाय नसते तर काय करतोय?
हा सोमवारी ए ज्या माणसाने पैसे पडले त्याचं कधी गावाचं, भावाचं आणि देवाचं कधीच खायचं नाही, ती पचत नसते.
मग खावा की तुम्ही भावाचं, तुम्ही खावा भावाचं, तुम्हाला पचतंय.
ए मी भावाचं खात नसतो.
अहो भावाचंच खाता तुम्ही.
अरे माझं
हा आज पतूर बी खाल्लं ना अजून बी खाताय.
माझ्याच कष्टाचा लोकांनी गैरफायदा घेतला.
दुधाचा पैसा बँकेत स्वतःच्या घेऊन नाव दूध घेऊन आणून बसला गबाळ, आणि आम्हाला म्हणता गबाळ हाणलं वर नवी.
अगे माझा पगार बघ असं कसाही रेट हे नाद करायचा नाही, या असं आहे पैसा उगाच दिवसभर ही माझं नडक्या वाढून गेले ते नडक्या तवा ही मसरा आहे ती दूध आहे ती.
कसा आहे रेट? दुधाची मग मसरान दुधाचं घ्या, घर सोडा आमचं.
हा दूध प्यायला लागतंय काय?
ही घर सोडा आणि हिरीत तुम्हाला इसा बिसा काय मिळणार नाही.
ए बघ त्या कोपऱ्यापासून या कोपऱ्यात टेप टाक.
हा
ही 45 फूट मागे 31 फूट ही तुला झाले.
तुला झालं नाही लांबड तुमचं नाही का बांधलं?
मला काय ए मला किती 13 फूट ना असं लांबड 31 फूट.
आ आम्हाला झालं. ही जुनी खोली पहिली आहे, आत्या होत्या तेव्हा बांधलेली खोली आहे ही.
हा अजून
आम्हाला जुना देता काय एकत्रित बांधलेलं?
ए मग ते लय जुनी आहे तेव्हा एका वर्षाचा फरक आहे.
आ लय जुनी आहे, म्हणजे 7 वर्ष झाली त्या खोलीला, 7 वर्ष झाली त्या खोलीला.
तू पैसे देऊ नको, घरातनं बाहेर निघ.
ए तसा असतोय.
तू
एक खोली दिली
मग
पैसे देऊ नको,
आम्हाला तुम्ही फक्त.
बांधलं कशासाठी मी?
घरातनं बाहेर निघतो तू.
निवाऱ्यासाठी तर घर बांधले,
मला रुपये देऊ नको, घरातनं बाहेर निघ चाल.
होय, निवाऱ्यासाठी बांधलं आणि बायकोनं डाचळून दिलं.
निवाऱ्यासाठी घर बांधले.
त्याचा डबल पैसे गेले तर आमचं मिस्त्रीला डबल काम कुठं ना कराय.
तू एकटा जर राबला, आम्ही तर घरभर राबलोय.
ए बायकोला पुढं तोंडाला घाल नको.
आमची लेकरं सुद्धा इटा उचलून देत होती.
हा बायको आता काल तर म्हणून टमाटे बरोबर नको.
हा तुम्ही बरं परवा जलमलाय, बायको काल जलमली या. इथं नवरा बायकोत बिडवता काय?
उगा काय तर
आ स्वतःच्या बायकोला गोड राहा की त्यांच्या बायकोला फुलवून असंच तुम्हाला धंदा येतं,
काम करून खावा, बोंबलत
तू पैसे दे.
त्यांना बायकोपासून तोडायचं.
बसू नका इथं. हा
ह्याच्या आधी बी लय येळा केलाय तुम्ही ही.
तुमचं पैशाची देणं घेणं आहे, असले माप काढायचं नाही.
हा पैसे माप काय तुम्ही कशाला काढता मग?
हा माप काढायचं कुठे काढायचं?
आ काल जलमली ना आज जलमली म्हणजे
मी काम करू ना त्याकडे बोंबलत फिरू, तुला काय करायचं ना?
हा, बोंबलत फिरू म्हणजे?
मग तुला पैसे सोमवारी मिळाले मतलब पुढचं बोलायचं ना झेंडा.
इथं आमचं आमचं ते घर सोडायचं मग. मतलब म्हणजे नाही सोमवारी पैसे मिळाले का तुम्हाला घरातनं बाहेर काढणार आहे आम्ही. मग कोण कुठला जागीरदार यायचा इथे येऊ द्या मग इथं.
रान का
हा.
रान कात्रत नुसती फिरगी रान कात्रत.
हा, तुम्ही कातरत नाही का रान?
सोमवारी जबाब काढायचा.
हा?
हा.
तुमची बायको कातरती अंगावर उधारती की बायको सोडून दिली अंगावर आणि तुम्ही मागं बसतावे. हा.
म्हणजे माझ्या बायकोला डागेल केला तुला बघव ना.
अहो बघवायला नाही, 10 तोळा करून घाला बायकोच्या गळ्यात, गळ्यात घाला, पायात घाला, हातात घाला.
ए, घालणारच आहे.
अरे तुला सोमवारी धावतो रे, लय काय बोलत नाही, सोमवारी तुला धावतो.
आम्हाला काय घेणं देणं नाही तुमच्या सोन्याचं.
ए, अजून एक तोळा घेणार आहे.
10 तोळा घ्या म्हणतोय, पण आमचं पैसे टाका पहिले इथं.
बर बर, तुला सोमवारीच वाईट आहे.
हा, पैसा आमचा टाका आणि मग 10 तोळं घ्या.
सोमवारी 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 रडू नको, तुला नाही थंडीत बाहेर भिजवाय झोपायला लागणार बघ.
ए, तसलं मला नाटक सांगायचं नाही.
आमची नाटक आहे ती, तुमचं काय आहे?
तुझे पैसे मिळाले म्हटलं आणि माझं रेकॉर्ड करून देणे प्रश्न म्हटला.
तुमची थिरी आहे ती काय? आ, आमचीच नाटकं काढताय हा?
ए, तुला चोंबरट बोललो.
नाही नाही, तुम्हाला मी इतकी खायला घातलं, तुम्ही चांगलं शिन फेडलं माझं.
ए, काय खायला घातलं?
काय खायला घातलं म्हणजे?
शेलक्या भाकरी चांगल्या ताज्या भाकरी तो खाल्ल्या आणि शिळ्या भाकरी मला
आ? हा, आवाज जिबीला हाड आहे का जिबीला?
लगा लाज
वाढल्या.
आ,
तुला का तुला लाज
ए,
चांगलं चुंगलं मटण बिटन करून घालू घालू हात वाढलं की आमचं.
आली आणाल तर जाग लगा बायकोला लगा.
आ, बायकोनं तुमच्या भाकर थापून घातली नाही
शिळ्या भाकरी मला वाढल्या आणि ताज्या तुम्ही खाल्ल्या.
अरे बायकोला भाकरी सुद्धा घातली नाही.
तुम्हाला. आ, बायको बायको करता बायकोनं कधी एक भाकर घातली का त्यांना थापून?
हा, घालून इथं शिर फिरतोस का? अरे, शिळ्या भाकरी तुम्ही घातल्या मला आणि तुम्ही ताजं खाल्लं.
चिळा आव खाल्लेल्या अनाला जागा जरा.
हा, कोंबड्याचं मटण केलं तर उरलेलं कालवण
हा, लबाड बोलताय, वर देव बघतो या.
लगा 4 महिने मटण मिळलं का तुला?
मला आणि शेरका तो खातोय.
ए हागळ्या, ए हागळ्या,
ए, काला जरा नाही गप बसायचं. माझ्या नादाला लागायचं नाही.
सारखं ह्या खोलीत ना त्या खोलीत भुका लागले ते ह्या खोलीत ना त्या खोलीत बायकोचा स्वयंपाक झाला नसेल अजून.
हा.
पिऊन आला चिर आता
हा.
घोटभर टाकून आला चिर,
तुझ्या बापाने केलं.
तीच केला चिर. नाही भुका लागली असते रे या. सारखा ह्या खोलीत त्या खोलीत इकडे काढतोय म्हणल्यानंतर.
इथं बी दाय इथं नको.
ए, इकडे ये.
हाय गेली पळून बघ, तुला भाकरी घालायची या.
अगं पूजी, झालं का नाही धुणं अजून? ए पूजी,
माझला खाऊन लागा माझलाच. 4 महिने बायकोन माझ्या भाकरी घातल्या,
चार कशा 6 महिने घातली.
भाकरी घालून ते मटण घातली रोज ए तुला.
अरे, मी काम करत होतो म्हणून तुम्ही खाल्लं.
फिरलाच फिरलाच.
आता बोंब आहे. तंबाखू घे.
अहो आम्हाला तंबाखू फिरवायची गरज नाही, तुम्हालाच लागतं.
माझ्या.
काय खांबे बिंबे आम्हाला लागत नाही काय.